असलं तर बोला.
हा, बोल ना. हा, तुमचं नंतर बोला.
अध्यक्षीय भाषण केलं.
मला एक सांगायचंय की मी वर्गात शिकवत असताना, आता तुमच्या बॅचला बोललो का नाही सांगता येत नाही, पण प्रत्येक दहावीच्या बॅचला सांगत होतो की जर मी माझ्या मुलांचं, म्हणजे मी ज्या मुलांना शिकवतोय त्यांचं जर नुकसान केलं तर माझ्या मुलाचं नुकसान होईल. मला पण दोन मुलं आहेत, त्यामुळे मी जर प्रामाणिकपणे शिकवलं असेल तर माझी मुलं चांगल्या पदावरती जातील किंवा चांगलं त्यांचं शिक्षण होईल. या दोन्ही मुलांना मी वैयक्तिक काय शिकवू शकलो नाही. तुम्हाला शिकवू शकलो, परंतु वैयक्तिक घरी म्हटलं तर ना एक उदाहरण पण असं सोडवून देऊ शकलो नाही. हे सगळं श्रेय आमच्या अर्धांगिनीचं, म्हणजे मॅडमचं. त्यांनी पूर्णपणे लक्ष त्या दोन्ही मुलांकडे दिलं. त्या अभ्यासाच्या बाबतीत त्या पण ग्रॅज्युएट इंग्लिश त्यांचं स्पेशल आहे, त्याच्यामुळे थोडंफार ते पण हातभार लागला. ज्यावेळेस आपण निरपेक्षपणे आणि निष्कामपणे काम करतो, कुठलीही फळाची अपेक्षा न ठेवता ज्यावेळेस आपलं कर्तव्य बजावत असतो, आपलं कर्तव्य जर व्यवस्थित आपण बजावलं ना तर आपोआप बाकीच्या गोष्टी घडून येतात. हे माझं वैयक्तिक अनुभव आहे, माझा वैयक्तिक अनुभव. जसं की मी तुम्हाला म्हणालो की तुमचं जर मी नुकसान केलं तर माझ्या मुलांचं नुकसान होईल, पण आतापर्यंत या मुलांना कुठलंही व्यसन तर लागलेलं नाहीच. त्यांच्या त्यांनी अभ्यासाने चांगल्या प्रकारचे शिक्षण घेतायत आणि हे सगळं तुमचं पुण्य आम्हाला लाभलेलं. म्हणजे आम्ही जे काही थोडंफार केलं ते तुमच्या पुण्यामुळं की हे मुलंच व्यवस्थित घडली. एवढंच सांगू इच्छितो आणि थांबतो. आता बोला डॉक्टर.
पप्पा बोलण्याच्या आधी मला बोलायचं होतं. कारण एकच की हे जे डॉक्टरकीचं आहे, लहानपणीपासून कधीच माहित नव्हतं पुढचं फील्ड काय निवडायचे. पण हे दहावीचं जेव्हा मला पहिल्यांदा यश प्राप्त झालं, पप्पांनी सगळ्या मुलांना घडवलंय. काल रवी गेला, त्या रवीचं पण भरपूर असायचं पप्पांचं कौतुक की रवीचे वडील गेल्यानंतर पप्पांनी भरपूर केलं त्याच्यासाठी. आता तुमची 2002ची बॅच आहे, त्याच्या म्हणजे मी माझा जन्मच 2000चा आहे, तेव्हापासून पप्पांनी अशी मुलं घडवली, ते आता सुद्धा त्यांना लक्षात ठेवतात, हे करतात. तर दहावीला पहिल्यांदा पप्पा बोलले होते की तुला डॉक्टर केलं पाठवायचं. आता डॉक्टर केलं पाठवायचं सगळं केलं, पण नंतर 2 वर्ष माझं तयारी नव्हती की डॉक्टर की करणं, तर माझंही फील्ड दुसरे चेंज होते हे सगळे. तर नंतर 12वी नंतर सगळं होत गेलं. हे जे पप्पा म्हणतात तुमची पुण्याई आहे, सगळ्या गोष्टी आहेत, तर माझ्या शिक्षणासाठी आईने जास्त सपोर्ट केला. माझं पहिल्यांदा म्हणजे सत्कारची तर सवयच नाही, कधी सत्कार करावा अपेक्षाच नाही की कोणी काय एक्सपेक्टेशनच असे नाही की समोरच्यांनी कौतुक करावं जास्त करावं. सगळ्यांचं पहिले कौतुक आहे, पप्पा आई चांगले बोलले पाहिजे. तर जेव्हा पहिल्यांदा BMS final इयरचा रिझल्ट लागला आणि आईलाही माहिती आहे, आरतीला गेलती आई तिथे आणि पप्पा आई तिकडेच होते, मी एकटाच घरात होतो, 2 दिवस कोणाशी बोलतही नव्हतो रिझल्ट वगैरे हे.
चांगला लागला, रँकही आला. आईला पहिल्यांदा फोन, आई आलते आरटीओ ना, आईला आलं की पहिली मिठी मारली आणि पप्पांना फोन करून बोलवून घेऊन इथं बसवलं आणि पप्पांना सांगितलं माझा रिझल्ट लागला, झाले फायनली हे झालं. हे दोघांसाठीच चांगलं आहे, कारण ह्या दोघांनाच माझी इच्छा होती की मुलांनी डॉक्टर किंवा पप्पांनीच ठरवलं होतं मला डॉक्टर बनायचंय आणि आज मी ती झालो, त्याचा मला अभिमान आहे. धन्यवाद.
मग काय, सरांचा मुलगा, निवेदकाचा मुलगा बोलणार नाही.